आमदार संजय केळकर यांनी नुकताच स्थानिक पदाधिकाऱ्यांसह खड्डे व नाले सफाईचा पाहणी दौरा केला. या पाहणी दौऱ्यादरम्यान कोलशेत अमरलोडा येथील नाला पूर्ण प्लॅस्टिक कचऱ्याने भरलेला दिसून आला. त्यामुळे एक प्रकारे नाल्यावर रस्ता तयार झाल्याचं दृश्य दिसत होतं. यावेळी आमदार संजय केळकर यांनी नाला आहे की रस्ता असा संतप्त सवाल प्रशासकीय प्रशासनाला केला होता. तात्काळ त्यांनी ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त राव यांची भेट घेऊन नाला सफाईबाबत अधिकाऱ्यांना नाला सफाई केली आहे का की हातसफाई असा प्रश्न उपस्थित केला. ठाणेकर नागरिक याबाबत विचारत असून नाला सफाई झाली नसल्याचे निदर्शनास आणले होते. तसेच नाला सफाई म्हणजे किती बेबनाव आहे हे या नाल्यावरून आयुक्तांना दाखवून देण्यात आलं. आमदार संजय केळकर यांनी याबाबत आयुक्तांना पत्रक देखील दिलं आहे. तर अशा प्रकारे नालेसफाईबाबत दिशाभूल करण्यात आली असून आमदार संजय केळकर यांनी ही बाब आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिली आहे. आयुक्तांनी तात्काळ नालासफाईबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या आणि तातडीने सदरचा नाला साफ करण्यास सांगितले.
खरं म्हणजे महापालिकेने असा दावा केला होता की पूर्ण नालेसफाई झालेली आहे, 90% नालेसफाई झाली आहे, त्याच्या आधी 70% झालेली आहे. आणि म्हणून मला लोकांनी काही नाल्यांची पाहणी करण्याकरता बोलवलं आणि मी ज्या वेळेला नालेसफाई झाली आहे की नाही बघायला गेलो, उदाहरणार्थ कोलशेतचा मोठा नाला होता, त्या ठिकाणी ते सगळं म्हणजे तो नाला का रस्ता असा प्रश्न पडेल सामान्य माणसाला अशी परिस्थिती होती. आणि त्यामुळे त्या ठिकाणी मी महापालिकेच्या आयुक्तांना ते निदर्शनास आणलं की तुमचा हा दावा खोटा आहे, लोकांना महापालिकेने ही दिशाभूल केलेली आहे, हे बघा. आणि त्याच्यामुळे आता माझा दावा आहे की 50%च नालेसफाई झालेली आहे, उरलेली नालेसफाई तातडीने करा. ठाणेकरांना 25 लाख ठाणेकर या शहरामध्ये राहतात, त्यांना वेठीस धरू नका.